जालन्यात आचारसंहितेच्या काळात अठ्ठ्याण्णव लाख रुपयांची रोकड जप्त. जालन्यात आचारसंहितेच्या काळात अठ्ठ्याण्णव लाख रुपयांची रोकड जप्त. जालना शहरातील छत्रपती संभाजीनगर चौफुली येथील टोलनाक्याजवळ एस एस टी पथकाची कारवाई. जप्त करण्यात आलेली अठ्ठ्याण्णव लाखांची रोकड चंदनझिरा पोलीस ठाण्यात करण्यात आली जमा. निवडणूक काळात एवढ्या मोठ्या रकमेच्या जप्तीमुळे एकच खळबळ. जालन्यात आचारसंहितेच्या काळात अठ्ठ्याण्णव लाख रुपयांची रोकड जप्त करण्यात आली आहे. जालना शहरातील छत्रपती संभाजीनगर चौफुली येथील टोलनाक्याजवळ एस एस टी पथकाने ही कारवाई केली आहे. एस एस टी पथकाने जप्त केलेली अठ्ठ्याण्णव लाख रुपयांची रोकड चंदनझिरा पोलीस ठाण्यात जमा करण्यात आली आहे. राज्य निवडणूक आयोगाने जालना महानगरपालिका निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केला असून, जालना मनपा हद्दीत सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत आदर्श आचारसंहिता लागू आहे. आचारसंहिता लागू झाल्यानंतर शहरातील विविध ठिकाणी तपासणीसाठी चेकपोस्ट उभारण्यात आले आहेत. दरम्यान, छत्रपती संभाजीनगर चौफुली येथे एस एस टी पथकाने नियमित तपासणीदरम्यान एका ह्युंडाई क्रेटा गाडीला क्रमांक एम एच एकवीस बी एफ सत्याऐंशीशे तेहतीस थांबवले. गाडीची कसून झडती घेतली असता एका पेटीत अठ्ठ्याण्णव लाख रुपयांची रोकड आढळून आली. या कारवाई दरम्यान एस एस टी पथक आणि चंदनझिरा पोलिसांनी घटनास्थळी रितसर पंचनामा केला. निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार दहा लाख रुपयांपेक्षा जास्त रोकड आढळल्यास आयकर विभागाला माहिती देणे बंधनकारक आहे. त्यानुसार जालना येथील आदर्श आचारसंहिता कक्षामार्फत छत्रपती संभाजीनगर येथील उप आयकर संचालकांना या प्रकरणाची माहिती देण्यात आली आहे. आयकर विभागाकडून पुढील कारवाई होईपर्यंत ही रक्कम चंदनझिरा पोलीस ठाण्यात सुरक्षितपणे जमा करण्यात आली आहे. दरम्यान, निवडणूक काळात एवढ्या मोठ्या प्रमाणावर रोकड सापडल्याने जालना शहरात मोठी खळबळ उडाली आहे.
सर, काय सांगणार की काल रात्री या ठिकाणी आपण एस एस टी पथकाने अठ्ठ्याण्णव लाख रुपयांची कॅश पकडलेली आहे, अ, घोषित कॅश असल्याची माहिती मिळत आहे.
अं, बरोबर आहे. काल दिनांक नऊ एक दोन हजार सव्वीस रोजी अं, हे- आमचे एस एस टी पथक, पोलीस आणि इतर विभागाच्या कर्मचाऱ्यांची तपासणी चालू होती. अं, टोल नाका, अं, नागेवाडी टोल नाक्याजवळ जो पॉईंट आहे एस एस टी पथक, त्या ठिकाणी तपासणी चालू असताना अं, घनश्याम गर्ग अं, हे जे सूरज इंडस्ट्रीजचे मालक आहेत आणि त्यांची वाहन त- तपासणी केली असता त्यांच्या गाडीमध्ये अठ्ठ्याण्णव लाख रुपये मिळाले आहेत. त्यांना विचारपूस केली असता त्यांनी सांगितलं की हे माझे व्यापाराचे आहेत आणि ते काही राजकीय किंवा प्रचारासाठी आणले नाहीत असं त्यांनी सांगितलं आहे. आणि पुढील कारवाई आता ते पुरावे दिल्यानंतर इन्कम टॅक्स डिपार्टमेंट करेल.
परफेक्ट. आता हिंदी.